बुद्धविहारे ही बुद्ध धम्माच्या संस्काराची केंद्र बनली पाहिजेत. नांदेडच्या सहयोगनगरातील माता रमाई आंबेडकर बुद्धविहार हे आदर्श विहार असून इथून बौद्ध धम्म प्रचार आणि प्रसाराचे काम जोमाने सुरू आहे. येणाऱ्या काळात विहाराच्या विकासासाठी तन मन धनाने सहकार्य करण्याचे आश्वासन औरंगाबाद येथील कार्यकारी अभियंता अशोकराव येरेकर यांनी केले. येरेकर हे एका खाजगी कार्यक्रमाकरिता नांदेड येथे आले असता त्यांचा सहयोगनगरातील माता रमाई आंबेडकर बुद्ध विहार कमिटीच्या वतीने सत्कार करण्यात आला. त्या प्रसंगी ते बोलत होते.
नमो बुद्धाय, जय भीम. मी रमेश राघोजी कोकरे, माता रमाई आंबेडकर बुद्ध विहार सहयोगनगर या विहाराचं आम्ही व्यवस्थापन पाहत असतो. तसेच मी भारतीय बौद्ध महासभा शहर शाखा नांदेड उत्तरचा सरचिटणीस देखील आहे आणि बुद्धकीर्ती चॅरिटेबल ट्रस्ट सहयोगनगर नांदेडचा अध्यक्ष देखील आहे. माझ्यासोबत आमच्या बुद्धकीर्ती चॅरिटेबल ट्रस्टचे सरचिटणीस आदरणीय राजेजी बिराडे सर आणि तसेच या ठिकाणचे जे आमचे इतर जे काही कार्यकर्ते आहेत यांच्या माध्यमातून आम्ही या विहारावरती विविध उपक्रमाचं आयोजन करत असतो. आज माता रमाई आंबेडकर बुद्ध विहार या ठिकाणी औरंगाबाद येथील माजी कार्यकारी अभियंता अशोकजी येरेकर सर यांचं या ठिकाणी आमच्या विहाराला भेट झाली आणि त्यावेळेस या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आणि त्यांचा या ठिकाणी आम्ही विहाराच्या वतीनं आणि नांदेड नगरीच्या वतीनं त्यांचा सत्कार केलेला आहे. खऱ्या अर्थानं जे आपले मोठमोठे अधिकारी जे झालेले आहेत त्या अधिकाऱ्यांकडून जर आपल्या समाजाला चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन मिळालं तर निश्चितपणानंच आपल्या समाजाच्या ज्या काही अडीअडचणी आहेत त्या आपल्याला सहजपणे सोडवता येऊ शकतात. त्या दृष्टिकोनातून येरेकर साहेबांनी या ठिकाणी अतिशय उत्कृष्टपणे आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्या माध्यमातून केवळ समाज जो आहे तो या विहाराच्याच माध्यमातून एकत्र येऊ शकतो आणि आपले जे काही भावी पिढी जी आहे, जे तरुण आहेत, बालकं जे आहेत त्यांच्यावरती चांगले संस्कार घडवण्यासाठी विहारांचा पुरेपूर आपण वापर केला पाहिजे. एवढंच नव्हे तर शासकीय जो निधी असतो त्या निधीच्या वापरामधून देखील आपले जे काही विहार आहेत त्याच्या ठिकाणी सुविधा कशा स्वरूपाने अधिकाधिक म्हणजे उपलब्ध करून घेता येतील याबद्दल देखील मार्गदर्शन आपल्याला केलेलं आहे. त्या दृष्टिकोनामधून खऱ्या अर्थाने शासनाचा जो निधी आहे तो आपल्या टॅक्समधील ते गेलेला निधी असल्या कारणामुळे खऱ्या अर्थानं तो कोणत्या राजकीय पक्षांचा तो निधी आपण मानायची गरज नाही आणि त्यामुळं सर्व बांधवांनी आपण जर समजा शासकीय निधीचा वापर करून जर आपल्या विहारांसाठी आणि आपल्या येणाऱ्या पिढीसाठी चांगल्या चांगल्या सुविधा देण्याचा प्रयत्न जर केला तर निश्चित त्याचा फायदा होऊ शकतो. आणि विहारामध्ये आम्ही एक चांगली सुसज्ज अशा स्वरूपाची डिजिटल अभ्यासिका या ठिकाणी आम्ही निर्माण केलेली आहे. तशा स्वरूपाने हा सभागृह आहे, वाचनालय आहे, विविध सुविधा या ठिकाणी आम्ही देत आहोत. आमच्यासोबत साहेबरावजी गायकवाड असतील, त्याच्यानंतर सुभाषजी काटकांबळे सर आहेत. हे सर्वजण आम्ही पूज्य भिक्खू शीलरत्नजी थेरो यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करत असतो. तसे जयाताई सूर्यवंशी ह्या महिला मंडळाचे या ठिकाणी नेतृत्व करतात.
तेव्हा आम्ही सर्वच या ठिकाणचे जे काही उपासक उपासिका आहेत यांच्या सहकार्यातून आम्ही या ठिकाणी उत्कृष्ट अशा स्वरूपाच्या कशा व्यवस्था आम्हाला आणि सुविधा कशा देता येतील यासाठी आम्ही प्रयत्न करत असतो. त्याबद्दल आम्ही सगळ्यांचे आभार मानतो. आणि मी या ठिकाणी आपण लॉर्ड बुद्धा टीव्हीच्या वतीनं जी बोलण्याची संधी दिली, माझं मत व्यक्त करण्याची संधी दिल्याबद्दल त्या त्याबद्दल मी लॉर्ड बुद्धा टीव्हीचे खूप खूप आभार व्यक्त करतो.
प्रथमतः मी या ठिकाणी सहयोगनगर परिसरातील सर्व उपासक उपासिका यांनी जो आज माझा इथे सन्मान केला त्याबद्दल मी सर्वांना धन्यवाद देतो. सप्रेम जयभीम करून या ठिकाणी विविध जे काही कामं चालू आहेत आणि धम्म प्रचार आणि प्रसाराचं जे काम या ठिकाणी या सहयोगनगर विहारामार्फत होतं ते अतिशय उत्कृष्ट असं काम आहे आणि हे काम आणखी मोठ्या प्रमाणात व्हावं आणि नांदेड शहर जे आहे हे धम्म प्रचार आणि प्रसारासाठी अग्रगण्य शहर म्हणून ओळखलं जावं यासाठी इथले जे धम्म उपासक उपासिका आहेत आणि भारतीय बौद्ध महासभेचे जे सदस्य आहेत त्यांनी सर्वांनी मिळून हे काम करावं असे या ठिकाणी आवाहन करतो. आणि या ठिकाणी माझा सत्कार केला आणि मला या ठिकाणी मार्गदर्शन करण्यासाठी जे काही संधी दिली त्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद देतो. तसा मी नांदेडचा रहिवासी जरी नसलो तरी नांदेड जिल्हा माझा जन्मगाव कामारी आहे, त्यामुळे या जिल्ह्याचा मी रहिवासी आहे. मी आपण म्हणाल त्यावेळी या ठिकाणी उपस्थित राहील आणि आपल्याला जे काही मार्गदर्शन लागेल आणि जे काही तन मन आणि धन लागेल त्यासाठी मी सदैव माझी सेवा देईल. त्याबद्दल मी पुन्हा सगळ्यांचे आणि विशेषतः नांदेडवासियांचे आभार मानतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.